नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. गणपति विसर्जन झालं की थोड्याच दिवसांनी नवरात्रीच्या उत्सवाची गडबड महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईमध्ये, गुजरातभर आणि बंगालमध्ये सुरू होते. राजकीय नेत्यांमध्ये तर स्पर्धा सुरू होते गरबा आयोजन करण्याची. तरुणाईला गरबा दांडियाची स्वप्न पडायला लागतात, जोरदार खरेदीला सुरुवात होते. पण नवरात्रीचा उत्सव हा गरबा किंवा दांडियापुरताच मर्यादित नाही आहे, तर देवीची नऊ रूपं, त्या रूपांमधल्या प्रत्येक रूपाचं गुणवैशिष्ट्य याचं स्मरण आणि पूजन हे नवरात्रीचे नऊही दिवस अगदी नेमाने या तिन्ही राज्यांमध्ये होत असतं. गृहिणी नवरात्रीचं व्रत करतात. बहुतेक स्त्रिया या नऊ दिवस उपवास करतात. त्याचप्रमाणे देवीसाठी रोज वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार बनवतात. नवरात्रीच्या नऊ रूपांमधली पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री. देवी ही पर्वताप्रमाणे स्थिर आहे, खंबीर आहे, ती तपस्विनी आहे. ती सृष्टीचं निर्माण करते, सृष्टीची पालन करता आहे, सृष्टीचं पालन पोषण ही देवी करते. त्याचप्रमाणे ती पराक्रमी आहे, दुष्टांचा संहार करणारी आहे. शठे शाठ्यम समाचरेत असं विदुर नीती सांगते. चाणक्यांनीही लिहून ठेवलेलं आहे. पण त्याही आधी हजारो वर्षांपूर्वी देवीने अगदी अशाच नीतीने दुष्टांचा संहार केलेला आहे. अनेक राक्षसांचा वध, महिषासूर, बिडूरनामा, त्याचप्रमाणे शुंभ, निशुंभ, चंड, मुंड, रक्तबीज, धूम्रलोचन अशा कित्येक राक्षसांचा देवीने संहार केला आहे, जे जगामध्ये सर्वत्र संहार करत सुटले होते आणि प्रसंगी ते देवलोक सुद्धा ताब्यात घ्यायला निघाले होते. अशा वेळेला देवीने अत्यंत चातुर्याने कधी अकराळ विक्राळ रूप धारण करून त्यांचा संहार केला आणि सृष्टीवर शांतता प्रस्थापित केली.
अर्थात देवीचं हे रूप क्वचित असतं, इतर वेळेला ती शांत, पवित्र आणि सुंदर असते. ती सिद्धिदात्री आहे. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारी देवी आहे. तर अशा या देवीचा सप्तशतीचा पाठ नवरात्रात महाराष्ट्रात घरोघरी वाचला जातो. नऊ दिवस तर निश्चितपणे वाचला जातो. पहिल्या दिवशी कलश आणला जातो आणि देवाच्या समोरच पाट मांडून त्या कलशाची देवीप्रमाणेच पूजा क केली जाते. पाणी ठेवून आंब्याचं डहाळं, त्याचप्रमाणे गंध, अक्षता, पुष्प हे अर्पण केलं जातं आणि पाटावर त्या कलशाभोवती जव आणि गहू हे पेरले जातात, जे समृद्धीचं प्रतीक आहे. गुजरातमध्ये सुद्धा घट आणले जातात आणि घटाची देवीप्रमाणेच पूजा केली जाते. पण त्यात आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्या घटामध्ये, तिला गरबी असं म्हणतात त्या घटाला, आणि त्या गरबीमध्ये दिवा लावला जातो आणि त्या गरबीभोवती जे नृत्य केलं जातं तो गरबा. हा नृत्य प्रकार सध्या अत्यंत लोकप्रिय झाला आहे आणि त्याचं एक मुख्य कारण म्हणजे तो फार सहज, सोपा आणि सुंदर नृत्य प्रकार आहे. यासाठी अगदी लहानपणापासून अगदी शास्त्रशुद्ध शिक्षण घेण्याची आवश्यकता नसते. लहान मुलांपासून ते अगदी वृद्ध मंडळींपर्यंत कोणीही गरबा हे नृत्य करू शकतं. बंगालमध्ये सुद्धा durgapuja अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पुण्यात गणपती ची मिरवणूक किंवा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी देशोदेशीचे लोक येतात आणि मुक्काम ठोकतात ते बघण्यासाठी, अगदी तसंच durgapujeसाठी लोक बंगालमध्ये जातात, कलकत्त्याला. तो ग durgapujeचा उत्सव अतिशय भव्य दिव्य असा असतो. मोठमोठे पांडाल आणि देवीचे अगदी आकर्षक असे विविध प्रकारचे मुखवटे. बंगालची देवी ही अत्यंत तेजस्वी देवी आहे. तिथेही एक नृत्य प्रकार होतो आणि तो म्हणजे धुनुची. यामध्ये मातीच्या मडक्यामध्ये म्हणजे घटामध्ये पानं, कडुलिंबाची पानं, त्याचप्रमाणे धान्याची टरफलं, धूप, उदबत्ती हे लावलं जातं. म्हणजे या सगळ्यावरती धूप आणि उदबत्ती लावली जाते आणि त्यामुळे प्रचंड धूर होतो आणि तो अतिशय जड असा घट घेऊन सुरुवातीला पुरुषच हे नृत्य करायचे, पण आता बायकाही या नृत्यामध्ये म्हणजे स्त्रियाही या नृत्यामध्ये सहभागी होतात. आणि जशा गरब्याच्या स्पर्धा होतात त्याचप्रमाणे धुनुची नृत्याच्याही स्पर्धा ठिकठिकाणी भरवल्या जातात. या तिन्ही राजां राज्यांमध्ये देवीला रोज नवीन प्रसाद तिच्यासाठी बनवला जातो आणि लोक उत्साहाने एकत्र येऊन दिवसा देवीचं पूजन आणि रात्री गाणी नृत्य हे करून रात्र जागून हा सण साजरा करतात. चला तर मग आपण पण उत्साहाने या सणात मध्ये सहभागी होऊया आणि पुन्हा भेटूया. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.